देव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव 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 तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली माझी तुकोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली माझी तुकोबा माऊली,
हे ज्ञानोबा माऊली माझी तुकोबा माऊली,
हे ज्ञानोबा माऊली माझी तुकोबा माऊली,
हे मुक्ताबाई माऊली माझी जनाबाई माऊली,
हे मुक्ताबाई
हे मुक्ताबाई माऊली माझी जनाबाई माऊली,
बाई माऊली माझी जनाबाई माऊली.
हे ज्ञानोबा तुकोबा ज्ञानोबा तुकोबा ज्ञानोबा तुकोबा ज्ञानोबा तुकोबा ज्ञानोबा.
जगदीश पवार सर स्टेजकडे या. सगळ्यांना विनंती, पाहुण्यांना आपण बसून घ्यावं. कुटुंबातले सर्व सदस्य सुद्धा बसून घ्या. हॉलच्या बाहेर जे पाहुणे मंडळी आहेत त्यांनी आतमध्ये येऊन बसावं. सगळेजण बसून घ्या. कुटुंबातले सदस्य सुद्धा बसून घ्या. दोन.
विशिष्ट लोकांना फेटे बांधणे आणि विशिष्ट लोकांनी त्यांच्याकडे पाहणे हा बदल आपण आता असा करू लागला. थोडी लोक मला नाव ठेवतील. आता मी आयुष्य तीस वर्ष लोकांनी नाव ठेवलेलं सहन करत आलो, पण आता थोडा बदल करायचा तो असा, इथून पुढे विशिष्ट व्यक्तीचा सत्कारच करायचा नाही, करायचा तर सगळ्यांचा, नाही तर एकाचाही नाही. म्हणून आज आजच्या कार्यक्रमात मी ठरवू लागलं एक प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला की सहा इंची पांडुरंगाची मूर्ती आहे, ती मूर्ती देवघरात राहील, सर्वसामान्य माणूस तिला अगरबत्ती लावेल. दुसरी गोष्ट, खिशामध्ये मालिका असेल, त्या मालिकेवर माऊलीचा फोटो असल्यामुळं ती कुणी टाकून देणार नाही आणि वैष्णव म्हणून ती मालिका वाचली जाईल. हा एक बदल आपण ह्या कार्यक्रमात केलाय. सत्कार हा विषय आपण बंद केलाय. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांची आम्हाला तक्रार आली की बा इंदुरीकर महाराज अख्खे कंबर बांधू बांधू लोकांना सांगतात की बा लग्न साधे करा, लग्न साधे करा, लग्न साधे करा, आणि त्यांनी एवढा मोठा बोले जाऊ का केला? हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला.
हा तुम्हाला दाखवण्यासाठी केलं की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आहे. आपण सगळं बदल केलं. जेवण महाराष्ट्रीयन, आपण शहाण्णव उकळी खानदान आहोत. चायनीज बिनीज आपल्याकडे चालणार नाही.